विजय तेंडुलकरांचं घाशीराम कोतवाल हे नाटक पुन्हा एकदा रंगमंचावरती आलंय, ते सुद्धा हिंदीत. हिंदीत हे नाटक पहिल्यांदाच रंगमंचावरती येतंय असं नाही. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा म्हणजेच एन एस डी मधल्या अनेकांना या नाटकानं भुरळ घातली. त्यामुळं घाशीराम कोतवालचे काही निवडक हिंदी प्रयोग दिल्लीमध्ये एन एस डीमध्ये झालेत. पण यावेळी महत्त्वाची गोष्ट अशी की पाच दशकांनंतर घाशीराम कोतवाल हे नाटक हिंदीत व्यावसायिक रंगमंचावरती पहिल्यांदाच येतंय. अभिजित पानसे आणि भालचंद्र कुबल यांच्या संकल्पनेतून हे नाटक हिंदीमध्ये सादर होतंय. यामध्ये नाना फडणवीसांच्या प्रमुख भूमिकेमध्ये संजय मिश्रा आहेत, तर संतोष जुवेकर घाशीराम कोतवालाची भूमिका साकारतायत. याशिवाय उर्मिला कानेटकरसह जवळपास पन्नास ते साठ कलाकार या नाटकामध्ये आहेत. भव्य सेट, लाईव्ह म्युझिक, कोरिओग्राफी यासह चौदा आणि पंधरा ऑगस्टला मुंबईतल्या वांद्रेमधल्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये घाशीराम कोतवालचे हिंदी प्रयोग सादर झाले. एकोणीसशे बहात्तरमध्ये पहिल्यांदा या नाटकाचा मराठीमध्ये पहिला प्रयोग सादर झाला होता. गेली पाच दशकं हे नाटक जितकं गाजलं तितकंच ते वादग्रस्तही ठरलं. राजकीय स्वार्थ, सत्तेसाठी गैरवापर आणि पेशवेकालीन राजकारणाची पार्श्वभूमी या नाटकामध्ये आहे. डॉक्टर जब्बार पटेलांचं दिग्दर्शन, डॉक्टर मोहन आगाशेंसारख्या कलाकारांच्या व्यक्तिरेखा, कृष्णदेव मुळगुंद यांचं नृत्य दिग्दर्शन आणि भास्कर चंदावरकर यांच्या संगीत दिग्दर्शनामुळे घाशीराम कोतवाल आयकॉनिक ठरलं. पन्नास वर्षात केवळ हे नाटक महाराष्ट्रात रुळलं नाही, तर दोनशे वर्षांआधीच्या घाशीराम कोतवालाचं प्रकरण देखील तितकं चर्चेत आलं. आता हे नाटक हिंदीमध्ये सादर होत असल्यामुळं पुन्हा घाशीराम कोतवाल चर्चेत आहे. पण हा घाशीराम कोतवाल नक्की होता कोण, त्याच्यासोबत नेमकं घडलं काय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. इतिहासातल्या नोंदीनुसार सतराशे ऐंशीच्या आसपास पुण्याची लोकसंख्या दीड लाखांच्या आसपास होती. पुढच्या वीस वर्षातच पुण्याची लोकसंख्या सहा लाखांवर गेल्याचा अभ्यासकांचा अंदाज आहे. त्यामागचं कारण म्हणजे पुण्यात पेशव्यांनी कारभार हातात घेतला तसं पुण्याचं गाव म्हणून असलेलं रूप बदलत गेलं आणि पुण्याचं शहरीकरण होत गेलं. देशभरातून वेगवेगळे व्यावसायिक, व्यापारी इथं स्थायिक व्हायला लागले. दरम्यान पुण्यात पेठांची निर्मिती होत होती. पुण्यात व्यापार वाढला, लोकसंख्या वाढली, तसं राजकारणही वाढत गेलं. लोकांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही वाढत गेले. पेशवाईच्या पूर्वार्धामध्ये पुणे हे नवं शहर बनत होतं. त्यामुळं पोलीस यंत्रणेवरचा ताण कमी करण्यासाठी शिपाई नेमण्यात आले. त्या शिपायांचा प्रमुख म्हणून कोतवालांची नियुक्ती केली जायची. शहरामध्ये कायदा सुव्यवस्था आणि शांतता राखण्याचं काम कोतवालाचं असायचं. त्यावेळी सगळेच कामासाठी पुण्यात जात असताना मूळचा छत्रपती संभाजीनगरचा असणारा घाशीरामही पुण्यात आला. त्याच्या वडिलांचं नाव श्यामलदास किंवा सावळादास असं सांगण्यात येतं. कनोज ब्राह्मण कुटुंबातला हुशार, बोलण्याचं चातुर्य असलेला आणि मनमिळाऊ स्वभावाच्या घाशीरामला पुण्यात ओळख मिळाली. त्याच ओळखीनं तो पेशव्यांचे कारभारी नाना फडणवीसांच्या संपर्कातही आला.
घाशीरामच्या लाघवी स्वभावानं तो लवकरच नाना फडणवीसांच्या मर्जीतला झाला आणि त्याला पुणे दरबारामध्ये प्रवेश मिळाला. सगळ्यात आधी सतराशे सत्याहत्तरमध्ये घाशीरामची कोतवालपदी नियुक्ती झाली होती, मात्र ती तात्पुरती नियुक्ती होती. सतराशे ब्याऐंशीमध्ये कोतवाल पदावरती त्याची कायमस्वरूपी नियुक्ती झाली. त्यावेळी त्याच्याशी वीस कलमी करार केला गेला. त्यात घाशीरामच्या कामाचाही उल्लेख होता. त्यात प्रामुख्यानं पुण्यात गुन्हेगारीवरती नियंत्रण ठेवणं, शहरामध्ये शांतता ठेवणं आणि गस्त घालून शहरात बंदोबस्त राखणं अशा कामांचा समावेश होता. या कामासाठी वर्षाला घाशीरामला सहाशे एकवीस रुपये पगार मिळायचा. सरकारच्या परवानगीशिवाय वेश्या व्यवसाय, विनापरवाना बकरी मारणं, बेवारस प्रेतांची विल्हेवाट लावणं, चोरी, व्यभिचार, एक नवरा जिवंत असताना दुसऱ्याशी लग्न करणं असे गुन्हे त्यावेळी व्हायचे. त्याच्या हाताखाली तीन अधिकारी होते. एक दस्तावेज लिहायचा, दुसरा कागदपत्र सांभाळायचा, तर तिसरा जमावबंदीचा अधिकारी. घाशीरामच्या काळात नवीन चौक्या सुरू झाल्या होत्या. घाशीरामनं कारभार हातात घेतला तेव्हा पुण्यामध्ये चार चौक्या होत्या. त्यानं नारायणपेठ आणि शनिवार पेठेत दोन नवीन चौक्या सुरू केल्या. तो कारभारामध्ये चोख होता. दंड वसुलीचं कामही त्याचं चोख होतं असं सांगण्यात येतं. घाशीरामचा कारभार इतका चोख होता की सतराशे एक्क्याण्णव मध्ये पुण्यात दंडास पात्र असे केवळ दोनशे चौतीस गुन्हे घडले होते असं म्हणतात. घाशीराम कोतवालानं पुण्याला शिस्त लावली होती. ऐसी कोतवाली आधी कधी झाली नाही आणि पुढे कोणी करणारही नाही अशीही घाशीराम कोतवालाबद्दल पेशव्यांच्या बखरीमध्ये नोंद असल्याचं सांगितलं जातं. आता एकीकडं घाशीराम कोतवालाच्या कामाचं कौतुक होत होतं असं दिसतं, तर दुसरीकडं त्याच्याच काळामध्ये पुण्यात अनैतिकता आणि भ्रष्टाचार पसरला होता असंही सांगण्यात येतं. गर्भपात, स्त्रियांना पळवून नेणं, चोऱ्या अशा घटना वाढल्या होत्या. तसंच घाशीराम कोतवाल हा पुण्यातल्या स्थानिकांशी वाईट वागायचा, पण त्याच्या nana fadnavis यांच्याशी असलेल्या जवळीकतेमुळं त्याच्या चुकांवरती पांघरून घातलं जायचं असे संदर्भही दिले जातात. याच कारणांमुळं घाशीराम कोतवालाच्या विरोधामध्ये पुण्यात अंतर्गत नाराजी वाढली होती. त्यातच एक प्रकरण असं घडलं की तेच पुढे पुण्याची कोतवाली करणाऱ्या घाशीरामच्या दुर्दैवी मृत्यूला कारणीभूत ठरलं. त्यावेळी पुण्यात वास्तव्य केलेले कॅप्टन एडवर्ड मूर यानं आपल्या लिखाणामध्ये एका घटनेचं वर्णन केलंय. या वर्णनानुसार सतराशे एक्क्याण्णवच्या ऑगस्ट महिन्यातली ही घटना. काही तेलंगी ब्राह्मणांचा मोठा तांडा त्यावेळी पुण्यात आला होता. पण त्यावेळी पुण्यात तोफेचा आवाज आल्यावरती रस्त्यावर कुणीही फिरायचं नाही असं फरमान निघालं होतं. पुण्यात संचारबंदीचा आदेश होता. त्यामुळं रस्त्यावरती फिरणाऱ्या चौतीस ब्राह्मणांच्या समूहाला शिपायांनी अटक केली आणि त्या सगळ्यांना एका बंदिस्त ठिकाणी डांबण्यात आलं. मात्र त्यातल्या एकवीस ब्राह्मणांचा गुदमरून मृत्यू झाला होता. घाशीरामला या घटनेची किंवा शिपायांनी ब्राह्मणांना अटक केल्याची कल्पना नव्हती. सकाळी पेशवे सरदार मानाजी फाकडे यांना ही घटना समजली तेव्हा त्यांनी या ठिकाणचं कुलूप तोडून वाचलेल्या ब्राह्मणांना बाहेर काढलं. हे प्रकरण पुढे पेशवे सवाई माधवराव यांच्या कानावरती घातलं गेलं. पेशव्यांनी याबाबत नाना फडणवीसांना चौकशीचे आदेश दिले. नाना फडणवीसांनी घाशीरामला घटनेबाबत विचारलं तेव्हा घाशीरामनं अटक केली ते लोक इतर जातीचे चोर होते आणि ते अफू खाऊन मेले असं सांगितलं.
घाशीरामच्या स्पष्टीकरणानंतर नानांनी हे मृतदेह जाळण्याची परवानगी दिली. मात्र मानाजी फाकडे यांनी मृतदेह उचलायला विरोध केला. वाचलेल्या तेलंगी ब्राह्मणांनी नानांच्या घरासमोर गोंधळ केला. शेवटी रात्र झाल्यावरती नाना फडणवीसांनी न्यायाधीश अय्याशास्त्री यांना बोलवलं. त्यांनी या प्रकाराला देहांत प्रायश्चित असल्याचं सांगितलं. पुढे नानांनी सुद्धा या प्रकरणातून काढता पाय घेतला. तर रागात असलेल्या ब्राह्मणांनी घाशीरामला हत्तीवर उलटा बसून पेठांमध्ये फिरवलं. त्याच्यावरती पाय ठेवण्यासाठी दोनशे ब्राह्मण बसले. त्यानंतर घाशीरामला चावडीवर आणलं. त्याला उंटावर बसवून शहरभर फिरवलं. मग भवानी पेठेच्या पलीकडे नेऊन टाकलं. पुण्याचा कोतवाल राहिलेल्या घाशीरामला खेचून दगडाने ठेचून त्याच्या शरीराची छिन्न विछिन्न अवस्था करून मारण्यात आलं अशी नोंद कॅप्टन मूरने करून ठेवली आहे. घाशीरामच्या मृत्यूची आणि त्यामागच्या कारणांची चर्चा अनेक वर्ष होत राहिली. आता कॅप्टन मूरनं या घटनेचं जे वर्णन केलं त्यानुसार ब्राह्मणांच्या अटकेबाबत घाशीरामला माहिती नसल्याचं दिसतं. पण नाना फडणवीसांचे चरित्र लिहिणारे वासुदेव वामनशास्त्री खरे यांनी या घटनेचं वर्णन केलंय. या वर्णनानुसार हे तेलंगी ब्राह्मण घाशीराम कोतवालच्या मळ्यात जाऊन उतरले. ब्राह्मणांनी घाशीरामच्या मळ्यातली दहा मक्याची कणसं तोडली तेव्हा माळ्यानं त्यांना शिवीगाळ केली. त्यावरून ब्राह्मणांनी त्याला मारलं. म्हणून माळी तक्रार घेऊन घाशीरामकडे गेला. त्यानेच घाशीरामला मळ्यात आलेले लोक चोर आहेत, मळ्यात दंगा करतायत, त्यांनी मला मारलं अशी तक्रार केली. घाशीरामकडे तक्रार आल्यानंतर त्याने पंचवीस लोक पाठवून ब्राह्मणांना मारहाण करून भवानी पेठेतल्या आपल्या वाड्याच्या तळघरात कोंडलं असा उल्लेख वासुदेव वामनशास्त्री खरे यांनी केलाय. पण यानंतर घाशीरामच्या मृत्यूचं जे वर्णन कॅप्टन मूरने केलंय तसंच वर्णन खरे यांनी सुद्धा केलंय. घाशीराम कोतवालच्या काळात घडलेल्या या प्रकरणाचं खापर अनेक इतिहासकार नाना फडणवीसांवरती फोडतात. प्रत्येक ठिकाणची आणि प्रांताची सगळी माहिती असणाऱ्या नाना फडणवीसांना ही घटना कशी कळली नाही, नानांच्या संमतीशिवाय ही घटना पुण्यात झालीच कशी असे प्रश्नही उपस्थित केले जातात. त्यामुळं अवघ्या पेशवाईत या घटनेनं गोंधळ निर्माण केला होता. घाशीराम कोतवालाच्या या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.